जो अज्ञातवास भोगायचा आहे तो अज्ञातवास भोगताना मात्र त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या लक्षात येत असेल की तिथं कुणी ओळखता कामा नये. ज्याला आपण तडीपार म्हणतो किंवा हद्दपार म्हणतो, चोरांना लोक तडीपार करतात, जिल्हाबंदी असती, गावबंदी असती, त्या काळात त्यांनी त्या गावामध्ये त्या उत्सवात यायचं नसतं. तसं पांडवांना हे बारा वर्षाचा वनवास हस्तिनापुरामध्ये यायचं नाही. म्हणजे आता हस्तिनापूर म्हणजे पूर्वीची हस्तिनापूर म्हणजे आताच त्याला आपण दिल्ली असं म्हटलं जातं. आणि मग पांडवांनी बारा वर्षाचा वनवास भोगला, एक वर्षाचा अज्ञात भोगला. पांडव पुन्हा कुठं आले? हस्तिनापुराला आले, बरोबर आहे ना? सगळं पूर्ण झालं. पण झाल्यानंतर मात्र त्या ठिकाणी त्यांना शेवटी आशा सुटली की कौरव हे सुद्धा आपले भाऊ आहेत, बरोबर आहे ना? आपण पांडव कौरव एका कुळातले आहोत, आपण चुलत भाऊ आहोत. तेव्हा आपल्याला या ठिकाणी काय केलं पाहिजे? आपण आपलं राज्य आपल्याला परत मिळालं पाहिजे, आपल्याला राहायला जागा मिळाली पाहिजे, आपलं घर आपल्याला मिळालं पाहिजे. आणि मग यासाठी त्यांनी विवेक जी मागणी ती कुणाकडे केली होती? आपल्या भावांकडेच, अर्थात कौरवांकडे केली होती. तुम्हाला एक माहिती की पांडव हे पाच होते आणि कौरव किती होते? एकशे एक होते. म्हणजे शंभर अधिक एक किती होते कौरव? शंभर अधिक एक होते. परंतु तिथं गल्लत अशी झाली की पांडव हे सदाचाराच्या मार्गाने चालले होते, पांडव हे नीतीच्या मार्गाने चाललेले होते, पांडव हे धर्माच्या मार्गाने चालले होते, पांडव हे देवाच्या जवळीक साधणारे होते. म्हणून पांडव हे लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत होते. परंतु कौरवांच्या बाबतीमध्ये त्यांची सत्ता, राजसत्ता, त्या राजसत्तेचा अहंकार, आम्ही शंभर आहोत, आमच्या भाऊमध्ये ताकद आहे, आमच्या भाऊमध्ये बळ आहे, आमची भावकी मोठी आहे, आमची गावकी मोठी आहे, त्यामुळे आम्ही कोणावरही राज्य करू शकतो. या घमेंडीमध्ये, या गर्वामध्ये, या अहंकारामध्ये शेवटी काय झालेलं आहे? पांडवांबरोबर ते दूध खेळले. आणि तुम्हाला माहिती की राजधर्माच्या नियमानुसार दूध खेळणं गरजेचं होतं, म्हणून धर्मराजा खेळला. धर्मराजाने त्या ठिकाणी खेळायला नको होतं खरं तर, आलं का लक्षामध्ये? कारण ते व्यसन आहे. आणि खेळल्यानंतर पांडव हारले, तुम्हाला माहिती आहे. बारा वर्षाचा वनवास भोगला, एक वर्षाचा अज्ञातवास भोगला आणि भोगल्यानंतर शेवटी ते कौरवांकडे गेले. पण कौरवांनी सांगितलं, युद्धाशिवाय आम्ही तुम्हाला सुईच्या अग्रभागापासून एवढी देखील माती देणार नाही. मग कृष्णाला मध्ये बोलवलं शिष्टाईसाठी, आपल्याला माहिती आहे, मिटवण्यासाठी. गावामध्ये असतात ना तंटामुक्ती सरपंच, अध्यक्ष वगैरे, तसं कृष्णाला तंटामुक्तीसाठी बोलवलं, कारण कृष्णा हा मामाचा मुलगा होता त्यांच्या दोघांच्याही. आणि मग कृष्णानंतर त्यांनी सांगितलं, शिष्टाई करायला गेला कृष्ण हस्तिनापुरामध्ये, मोठी सभा भरली आणि त्या सभेमध्ये मीटिंगमध्ये त्या ठिकाणी विचारलं, अरे कौरवांनो, दुर्योधना, पांडव हे तुझे भाऊ आहे, तुमच्या चुलत्याची मुलं आहेत, तुमचे चुलत भाऊ आहेत, सख्खे चुलत भाऊ आहेत. तेव्हा त्यांनी बारा वर्षाचा वनवास, एक वर्षाचा अज्ञातवास भोगल्यानंतर आता तुम्ही त्यांचा अर्ध राज्य तुम्ही त्यांना काय करा, परत द्या. आणि जर तुला वाटत असेल अर्ध राज्य परत द्यायचं नाही तर मग त्या ठिकाणी तू काय कर, किंवा अर्ध वाईट बुद्धीचं होतं. त्यांनी विचार केला, त्यांनी सांगितलं, देवा भिकेसाठी कुणी राज्य देतं? एखाद्याला गेलो म्हणून कुणी आपल्याला राज्य देईल का? त्याचं घर देईल का? तुम्ही माधुकरी मागायला जाता एखाद्या घरी कधीतरी वेळ पडल्यानंतर तुम्हाला कुणी म्हणत त्या ठिकाणी भिकेशिवाय काही राज्य देणार नाही, भीक मागून राज्य देणार नाही. पांडवात जर सामर्थ्य असेल, शक्ती असेल, जर युद्ध करण्याची कला असेल तर आमच्या बरोबर युद्ध करावं, आमच्या बरोबर भांडण करावं, आमच्या बरोबर मारामारी करावं, संघर्ष करावं, मग त्यांनी त्यांचं अर्धराज्य जिंकून घ्यावं. आमच्या मला सांगा, हे किती वेळ बसू शकतो का? बसणार नाही. मग शेवटी देवाला राग आला, तुला माहिती आहे की युद्धात पाप होणार आहे, अनेक प्राणी मारणार आहेत, अनेक सैनिक प्रकारची जीवितहानी होणार आहे, आणि सैनिक मेल्यानंतर त्यांच्या स्त्रिया काय होतील, विधवा होतील. कदाचित जर त्यांच्याकडून विचार शंकर घडला तर पुन्हा काय होईल, ते पाप सुद्धा जो युद्ध पेटवी, जो सुरुवात करेल त्याच्या डोक्यावर जाईल. याच्यासाठी आम्ही शिष्टाईसाठी आलो. आम्ही सुद्धा युद्धाशिवाय थांबणार नाही. पण शिष्टाईचा नियम आहे, धर्माचा नियम आहे, राजनीतीचा नियम आहे म्हणून तुला विनंती करतोय. तुम्हाला माहिती आहे त्यावेळी दुर्योधनाने काय सांगितलं, काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे? काय सांगितलं? अरे देवा, कोट्यावर सोप्यावर अर्धराज्य काय मागतोस, बांधावर काय जागा मागतोस, सुईच्या अग्रभागावर बसेल एवढी देखील माती मी माझ्या राज्यातील युद्धाशिवाय पांडवांना देणार नाही. आलं का लक्षात? सुईचं टोक किती बारीक असतं आपल्याला माहिती आहे, त्या सुईच्या टोकावर धूळ तरी बसती का लोक बसणार नाही. पण एवढं जे आहे हे मी काय करणार आहे, पांडवांना युद्धाशिवाय देणार नाही. त्यावेळी देवाचं देवपण जागं झालं. म्हणजे स्वतःचं सामर्थ्य देवाने सांगितलं. तुला काय वाटलं, कुणी हातगाडी एखादा विकणार आहे का काय? मी भाजीपाला वगैरे, कोई चीज उठाओ दोन रुपये, कोई चीज उठाओ, यात्रेत येतात ना, काही घ्या तुम्ही, काही घ्या, बरोबर, दोन रुपयाला तरी का मी कोण येतील. देवाने सांगितलं मी करतो अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती माझ्या अंगात आहे, मी विश्वात काहीही करू शकतो. तुला माहिती आहे का, सकळ विश्वाचा मी भरण करताय, पोषण करताय. एवढंच नाही तर ही पंचभूत देखील माझ्या सत्तेने चालतात. वारा माझ्या सत्तेमुळे चालतोय. मी जर सांगितलं वाऱ्याने हलायचं नाही, आणि जर वारा हलला नाही तर आपलं काय होईल मित्रांनो? समजा पाच मिनिटं तुम्हाला सांगितलं हवाच घ्यायची नाही, नाक तोंड दाबून धरायचं, काय होईल? मशानभूमीला जागा बघावं लागेल, शोधावं लागेल आपल्याला कुठेतरी. आपण सगळे काय होणार? मरणार. फूक मारायला वेळ लागणार, तडफडून तडफडून मारणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे वाऱ्याने हवेने काय वाहत राहावं. देवाने सांगितलं ही आज्ञा माझी. या डोंगरांनी पर्वतांनी.